रस्ता सुरक्षाबाबत जनजागृती व्हावी यासाठी उपप्रादेशिक परिवहन कार्यालय कराड यांच्यातर्फे बाईक रॅली संपन्न. सन दोन हजार पंचवीस या वर्षी छत्तीसावे राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान सप्ताह साजरा करण्यात येत आहे. मोटार वाहन अपघातास परिणामकारकरित्या आळा बसावा व नागरिकांमध्ये वाहतुकीच्या नियमांचा प्रचार व प्रसार व्हावा या उद्देशाने दरवर्षी देशभरात रस्ता सुरक्षा सप्ताह आयोजित करण्यात येतो. वाहन अपघात रोखणे, त्याचबरोबर त्याबाबत उपाययोजना करणे याच अनुषंगाने आज कराड उपप्रादेशिक परिवहन कार्यालय येथून बाईक रॅली काढण्यात आली. सहाय्यक उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विंदा गुरावे यांनी हिरवा झेंडा दाखवत या रॅलीला सुरुवात करण्यात आली. उपप्रादेशिक परिवहन कार्यालय ते दत्त चौक, चावडी चौक, कृष्णा नाका ते टाउन हॉल या मार्गाने बाईक रॅली काढण्यात आली. टाउन हॉल येथे या रॅलीची सांगता झाली. सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक अमोल कदम यांनी वाहनधारकांना रस्ते अपघाताबाबत माहिती व वाहन चालवताना काळजी कशी घ्यावी व हेल्मेट वापराबद्दलचे फायदे सांगितले. यावेळी उपप्रादेशिक परिवहन विभागाचे मोटार वाहन निरीक्षक सुरेश आगवणे, समीर सावंत, प्रसन्ना पवार, सागर विश्वासराव, चैतन्य कनसे, तृप्ती पाटील, शिरीष पोकळे, सुनील राजमाने, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक अमोल कदम, विनायक सूर्यवंशी, सचिन बिटले, वैभव तोरणे, सुरभी घारगे, शिवानी सगरे, मयुरी रजपूत यासह उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाचे कर्मचारी व मोटार ड्रायव्हिंग स्कूलचे प्रतिनिधी उपस्थित होते. लोकहित न्यूजसाठी सरफराज मुल्ला, कराड.
त्याचा दंड दोनशे रुपये होता, पण गव्हर्नमेंटनं हा दंड एक हजार रुपये केला. गव्हर्नमेंटचं याचं मागचं कारण नव्हतं की तुम्हाला काही फाईन क्रिएट करून गव्हर्नमेंटला एक बेनिफिट द्यायचा आहे, पण याचं मेन कारण होतं की तुमचा याच्यातून जीव वाचावा. त्याच्यामुळे जो कोणी टू व्हीलरवरती ज्यावेळेस तुम्ही गाडीतून बाहेर पडता, जसं तुम्ही खिशामध्ये मोबाईल ठेवता, अंगावरती कपडे घालता, हातामध्ये चावी ठेवून स्विच का करायच्या अगोदर एक चांगल्या क्वालिटीचं हेल्मेट, कारण या हेल्मेटची लाईफ फक्त दोन ते तीन वर्ष असते, आपण सात आठ दहा वर्ष वापरतो, ते वापरा, पण ॲटलिस्ट चांगल्या क्वालिटीचं हेल्मेट घ्या. आणि हेल्मेट घातल्यानंतर सुद्धा हे हाफ प्ले हाफ हेल्मेट आहे. कालचीच एक न्यूज आहे की हेल्मेट हे अपघातापासून तर संरक्षण करतंच, पण काल होती मकर संक्रांती. मकर संक्रांतीमध्ये जे मांजाच्या दोऱ्या असतात त्या दोऱ्यामुळे एक मुंबईमध्ये एक पी एस आय साहेबांचा गळा चिरला, पण एका माणसानं हेल्मेट घातलेलं, ते हेल्मेट घातल्यामुळं त्याचं जे फुल फ्लेज हेल्मेटमुळं ते पुढं काही त्याची आपत्ती घडली नाही. त्यामुळं प्रत्येकानं लक्षात ठेवा की टू व्हीलर चालवताना चांगल्या क्वालिटीचं हेल्मेट घाला. आपला जो मागं जो आहे ब बसणार आहे त्याने सुद्धा हेल्मेट घाला. आणि जे पुढं आपल्या चार वर्षापेक्षा जे जे लहान मुलं आहेत त्यांना सुद्धा हेल्मेट घालण्यासाठी प्रोत्साहित करा. आणि मोस्ट प्रोबॅबली ज्यावेळेस फोर व्हीलरवरती जे मोटर ट्रेनिंग स्कूल आले आहेत त्यांनी लोकांना प्रवृत्त करा की सीट बेल्ट वापरा. सुरुवातीला ड्रायव्हरची सीट बेल्ट हे कंपल्सरी होता, नंतर को पॅसेंजरला सीट बेल्ट आलेला आहे. त्यावेळेस तुम्ही गाडी चालू कराल त्याच्या अगोदर बसल्यानंतर पहिल्यांदा तुम्ही स्विच चालू करायच्या अगोदर एक छोटीशी गोष्ट करायची म्हणजे सीट बेल्ट लावायचा, जेणेकरून अपघात झाल्यानंतर तुमची बॉडी तिथेच राहील, बाहेर पडणार नाही, गंभीर इजा होणार नाही, डोक्याला इजा होणार नाही, याची तुम्ही नक्की काळजी घ्या. या.
एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रस्ता सुरक्षा अभियान चालू आहे. पूर्ण भारतभर आणि त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्र शासनाचा उपक्रम आपण राबवत आहोत. या निमित्ताने आपण वेगळ्या वेगळ्या स्तरावर वाहन चालकांमध्ये वाहन कसे चालवावे आणि कसं सुरक्षित राहावं याबद्दल प्रबोधन करणं करत आहोत आणि जनजागृती निर्माण करत आहोत. तर आज त्या अनुषंगाने आपण उपप्रादेशिक परिवहन कार्यालय कराड यांच्यामार्फत एक हेल्मेट रॅली आपण आयोजित केलेली होती, जी शहराच्या प्रमुख रस्त्यावरनं ती रॅली फिरली आहे, ज्यामध्ये आपण दुचाकी चालवताना हेल्मेट वापरायचे, ज्याने जेणेकरून ॲक्सिडेंट किंवा अपघात झाला तर आपण कसं सुरक्षित त्यातनं वाचू शकतो याचं एक आपण उदाहरण दिलं आहे. तसेच वेगवेगळे आपण पोस्टर्स वगैरे घेतले होते वाहत सुरक्षित वाहन चालकांना प्रबोधन आणि जनजागृती करण्यासाठी. त्यानिमित्ताने आपण परिसरातल्या मेन चौकांमधनं ती रॅली फिरवून आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण कसं वाहन सुरक्षित चालू शकू याबाबत एक मेसेज दिलेला आहे. धन्यवाद.